ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. आज वारीचा पाचवा दिवस, ज्ञानोबा माऊलीची वारी जेजुरीहून निघून वाले मुक्कामी आहे. आज KALAAVAIBHAV YouTube चॅनलची अभंगवारी ही त्या वारीबरोबरच चालू आहे. त्या अभंगवारीमध्ये आज तू माझा सांगाती ही माझी सत्यकथा घेऊन मी तुमच्यापुढं येत आहे, सादर करीत आहे. अहो, प्रत्येक माणसाला जीवनात काही ना काहीतरी अडचणी येतच असतात, संकट येत असतात. ज्याच्यावर संकट आले त्याला वाटते माझ्यावरच का असं सगळं येते संकट, मीच बरा सापडतो. पण अमुक एक माणूस इतका वाईट वागतोय, तो मात्र सुखात आहे आणि मी सत्याच्या मार्गावर चालतो, देवाधर्माच्या मार्गाने चालतो, तरी माझ्यावर संकट येतात. परंतु ते संकट नसते, ती असती परीक्षा. परमेश्वराने आपल्याला निवडलेलं आहे, काहीतरी विशेष काम आपल्याकडून त्याला करून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी तो आपली तयारी करीत आहे, ते आपली परीक्षा घेत आहे. अशा कितीतरी परीक्षा माझ्या जीवनात आलेल्या आहेत आणि वेळोवेळी त्यांनी मला दाखवून दिलेलं आहे की मी तुझ्या बरोबर आहे, जेथे तू जाशील तिथे मी तुझ्या बरोबर आहे, तुझ्या संकटात तुला मी साथ देणार आहे. हे त्यांनी वेळोवेळी या प्रसंगातून मला दाखवून दिलेलं आहे. काय झालं, तो सन 1998-99चा काळ होता. मी त्यावेळी महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागात कार्यरत होतो. माझी पोस्टिंग होती लातूर जिल्ह्यातल्या हाडोळतीला. माझ्या मोठ्या मुलीला ती MSc computer झाली होती आणि मोठ्या मुलीला जवाहर नवोदय विद्यालयाचा एक कॉल आला. तो कॉल होता नाशिक जिल्ह्यातल्या पिंपळगाव बसवंत येथे खेडगाव नावाचं एक गाव आहे. त्या खेडगावात एक जवाहर नवोदय विद्यालय म्हणून केंद्र सरकारचं आहे. तर तिथं तिला लेक्चररशिपचा कॉल आला होता.
म्हणून मग तिला घेऊन मी नाशिकला गेलो. रात्रीभर मुक्काम केला नाशिकला आणि सकाळी उठून पिंपळगाव बसवंत गाठली ST. तिथून पुढं पिंपळगाव बसवंतून खेडगाव नावाचं एक गाव होतं, त्या खेडगावला आम्ही गेलो. आता खेडगावपासून 2 किलोमीटर ती जवाहर नवोदय विद्यालयाचे हायस्कूल. तिथं मात्र काही वाहन नव्हतं, पायीच आमची यात्रा तिथं गेली जवाहर नवोदय विद्यालयाला. ऑफिसला गेलो, प्रिन्सिपल साहेबाला भेटलो, ती जॉईनिंगचा रिपोर्ट दिला. सरांनी जॉईनिंग करून घेतलं. शिपायाला पाठवून एक मस्तपैकी मोठंची मोठं क्वार्टर दिलं, त्याची साफसफाई ती सगळी झाली. आणि मग मी मुलीला म्हणलं, तू आता आराम कर, थकलीस, तू आराम कर, मी पिंपळगाव बसवंतला पुन्हा जातो, ATMमधून पैसे काढतो, तुला काय ज्या जरुरीच्या वस्तू त्या खरेदी करतो आणि येतो. मग त्यावेळेस काय होतं, मोबाईल एकच. मग तिला म्हणलं तू जोच राहू दे मोबाईल, तुला लागतो. मग आम्ही आपल्या STनी पिंपळगाव बसवंतला आलो. आल्यावर म्हणलं आता चला, ST स्टँडवर उतरलो आणि तिथं कॅन्टीनला बसलो, नाश्ता चोपून हाणला, चहा पेलो. बिल देण्यासाठी काउंटरला आलो, खिशात हात घातला, झालं, खिशातलं पाकिटच गायब झालं. माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली बाबा. कोण होतं तिथं? माझ्या ओळखीचं कोणी अपरिचित गाव, अपरिचित माणसं, तिथं कोणी नव्हतं, माझ्या ओळखीचं कोणी नव्हतं. खिशात तरी एक पैसासुद्धा नव्हता, सगळं काही त्या पाकिटात. त्या पाकिटात होतं ATM card, Aadhaar card, माझं व्हिजिटिंग कार्ड, सगळं काही त्या, आणि 2000 रुपयाच्या 500-500च्या नोटा, सगळं काही त्या पाकिटात. आणि ते पाकिटच माझं गेलं. आता त्या हॉटेल मालक म्हणला 40 रुपये हो गए, निकालो. मला काय बोलावं तेच कळलं. हातपाय लटलट लटलट कापायला लागले, पैसा तर खिशात नाही जवळ, आता काय करू? त्याला गयावया करून म्हणलो, शेठजी माझं पाकिट पडलं हो म्हणलं, माझं पैसेच नाही राहिले आता. अरे इधर आने वाले सब ऐसेच बोलते.
दिखने को तो अच्छे घर का दिखता है, फिर झूठा बोलता है क्या? त्यांनी त्याच्या त्या वेटरला बोलावलं, ए अब्दुल इधर आ, इनको जरा लेके जा अंदर और सब साफ बर्तना साफ कर, इसके तरफ से बर्तना साफ करके ले. वो मौसी है ना काम वाली, उसको बोलना तुम अभी घर जा, बेचारे का लड़का बीमार है, जाने दो उसको, ये करेगा साफ सब बर्तन. ते ऐकल्यावर तर माझ्या छातीत धडधड धडधड करायला, आता काय करू? त्याला गयावया करून म्हणलं माझं पाकिट STमध्ये पडलं असेल, तुमचा वेटर माझ्या बरोबर द्या, तिथं मी पाहतो आणि असलं तर तुम्हाला पैसे आणून देतो, नसलं तर तुमचे भांडे घासा. त्यांनी कसं तरी तयार झालं, जा रे इसके साथ. गेलो. आता एक पंचायत होती की STच तिथं ती नाशिकला जाणारी ST होती. ST ती आता इथं माझं नाश्ता आणि चहा आणि पाणी करण्यात 20-30 मिनटं निघून गेले, अर्धा तास. आता अर्धा तास ती गाडी थांबली असेल कशावरून जागेवर, ही एक धास्ती माझ्या जीवाला. पण कसं तरी गेलो गेलो त्या वेटरला घेऊन, तर ती गाडी जागेवर उभी होती. म्हणलं बरं झालं बाबा. घाईघाई त्या गाडीत चढलो, खाली बघ, वर बघ, इकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, पाकिट काही दिसेना. STतले लोक विचारायला लागले, आ मामा काय बघता हो? आता मला बोलायचं सुद्धा सुधरत नव्हतं. सगळेच कालवा करायला लागले, काय झालं काय झालं, काय बघता, काय हरवलं? म्हणलं माझं पाकिट पडलंय, त्याच्यात पैसे आहेत माझे, बघा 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 कुठं असलं तर. का नेलं असं कुणी म्हणायचं आतापर्यंत राहतं का ते, नेलं असेल. पण तरी मागच्या सीटावर एक आजागळासारखा दिसणारं पोरगं होतं, काळ्या रंगाचं, कपडे फाटलेले, ते कपड्यावर सगळं मीठ फुटलेलं, केस पिंजारलेले, पायात तुटकी चप्पल स्लीपरची, असं एक अजागळ पोरगं होतं. मला तिने हाका मारली, ओ मामा काय बघता हो? मी पहिल्यांदा दुर्लक्षच केलं त्याच्याकडे. आता मी पाकिट बघू का ह्या माणसाशी बोलत बसू, गाडी सुरू झाली तर माझी पंचायत. म्हणून इकडे बघ, ते पुन्हा मग हाका मारली मला त्याने, ओ मामा इकडे या, काय झालं मला सांगा तर. अरे बाबा काय सांगू म्हणलं, सगळं सांगून दमलो आहे, पण कुणीच माझं पाकिट हरवलं, पैसे आहेत त्याच्यात सगळे. त्यांनी त्याच्या हातातलं पाकिट मला लांबून दाखवलं, हे आहे का तुमचं पाकिट?
ते पाकिट पाहिलं की माझ्या जीवात जीव आला. अर तेच आहे की रे म्हणलं. गेलो त्याच्या पशी मागच्या सीटावर. मग ते लोक म्हणायला लागले, अरे कोणाचं पाकिट कोणाला देतो? मी म्हणलं, ह्या बघा माझा फोटो आहे म्हणलं त्या पाकिटात, माझं आधार कार्ड आहे, सगळे कागदपत्र आहेत म्हणलं, आणि पैसे आहेत म्हणलं त्याच्यात, 5-500च्या नोटा आहेत म्हणलं, 2000, 4 नोटा आहेत म्हणलं 500च्या, ते असले तर मला द्या म्हणलं, माझा फोटो आहे त्याच्यात बघा. मग त्या माणसाने फोटो पाहिला, हा म्हणले तुमचंच आहे. मग ते पाकिट मला दिलं, तर मी सगळं पाहिलं, 500च्या त्या 5-5 4 नोटा, माझी ATM card मला पाहायला मिळालं, ते खूप बरं वाटलं. त्या मुलाला मग मी 500ची एक नोट काढून द्यायला लागलो, तर ते घे ना पोरगं. अरे बाबा घे. मग माणसांना म्हणलं, अहो त्याला सांगा, त्यांनी मला इतकं हे केलं की 500चं काहीच किंमत नाही म्हणलं, माझं ATM card त्याच्यात होतं आणि मी त्या मुलखात परका आहे, माझं कुणी सोयरं नाही, दायरा नाही, कोणीच नाही इथं. ते लोक म्हणले, अरे घे ना, देतोय तर. ते म्हणलं नाही, माझी आई काय सांगितलं, माझ्या आईने फुकटचं कोणाचं घेऊ नको, आपल्या मेहनतीचं घे, आपल्या मेहनतीचं खा, फुकटचा रुपया कोणाचा घेऊ नको, असं माझ्या आईने मला सांगितलं. माझ्या डोळ्यात तर पाणीच आलं त्याचं उत्तर आहे. झोपडीत राहणारा दरिद्री नारायणाचा मुलगा असं म्हणतोय की माझ्या आईने सांगती कोणाचं फुकटचं खाऊ नको. मी त्याला विचारलं, बाळा काय करतोस रे राजा तू? तो म्हणला, मामा मी द्राक्षाच्या बागात मोलमजुरी करू. ते ऐकल्यावर तर मला अजून भरून आलं. त्याला म्हणलं 100 रुपये तरी घे रे राजा. नाही घेतली त्याने. तितक्यात आले कंडक्टर ड्रायव्हर, ते पण तिकडं नाश्ता पाणी करून, त्याच्यामुळं मला वेळ मिळाला चांगला. नाश्ता पाणी भरपूर इकडं तिकडं करून त्यांनी तंबाखू खात खात आली गाडीत, बेल दिली, टन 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 बेल दिली की ड्रायव्हरने लगेच गाडी सुरू. मला त्या मुलाला सोडा वाटेना, भरून आलं. आणि तर तो <laughs> माझ्याकडे बघून अगदी गालातल्या गालात हसत होता. मी घाईघाई खाली उतरलो, मला टाटा बाय बाय केला, हात केला आणि हसत हसत मला त्याने निरोप दिला.
मी तर पुतळ्यासारखा स्तब्ध उभा राहिलो, काहीच सुचना, काय झालंय काहीच कळलं. थोड्या वेळाने भानावर आलो. मग वाटलं, अरे हा तर आपला विटे आहे की. मला त्यांनी भेट दिली. पण विठुराया, अरे आम्ही सामान्य माणसं रे, नको ना रे अशी परीक्षा घेत जाऊ. वेळोवेळ तू इतकी परीक्षा घेतो, अशी परीक्षा घेऊ नको. तुला दर्शन द्यायचं आहे ना, सुखासुखी देणार आहे बाबा. इतकं पिळवटून इतकी परीक्षा घेऊन कशाला रे बाबा असं करतो, नको रे. पण तू मात्र मला दाखवून दिलंस, तेवढा धीर आपल्यात पाहिजे. धीर धरी रे धीर धरी, धीरापोटी असती फळे रसाळ गोमटी. एवढा धीर धरायला तू मला सांगितलंस आणि प्रत्येक ठिकाणी मी तुझ्याबरोबर आहे याचा दाखला मला त्यांनी यावेळेस दिला. असो, जेथे जाशी तेथे तू माझा सांगाती, चालविशी हाती धरोनिया, चालविशी हाती धरोनिया. हे मात्र खरं आहे रे बापा. पांडुरंगा विठ्ठला पंढरीनाथा, पंढरीनाथ महाराज की जय. अरविंद कुलकर्णी, पुण्यावर. धन्यवाद.